कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान news channel K K news Konkan.
Mhasala तालुक्यातील पांगळोली ग्रामपंचायत हद्दीमध्ये प्रजासत्ताक दिनानिमित्त प्रथम प्राथमिक शाळा उर्दू, मौलाना अबुल कलाम आझाद हायस्कूल व सुरैया अली कौचाली ज्युनियर कॉलेज, प्राथमिक शाळा मराठी, ग्रामपंचायत कार्यालय अशा विविध ठिकाणी ध्वजवंदन करण्यात आले. पांगळोली येथील मौलाना अबुल कलाम आझाद हायस्कूल व सुरैया अली कौचाली ज्युनियर कॉलेजमध्ये प्रथमच अशा अनेक देशभक्तीपर कार्यक्रमाचे आयोजन मुख्याध्यापक हवा सर व इतर शिक्षक वर्ग यांनी केले आहे. यासाठी विद्यार्थी व पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या देशभक्ती कार्यक्रमासाठी अनेक दिवसांपासून विद्यार्थ्यांवर घेतलेली मेहनत आज खऱ्या अर्थाने सार्थ ठरली. विद्यार्थ्यांनी सादर केलेला देशभक्तीपर गीत, नृत्य, शेतकरी गीत, देशभक्तीपर उर्दू व इंग्रजी भाषणे असे विविध कार्यक्रम सादर केले. त्यामुळे स्थानिक नागरिकांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. याचा आनंद आणि उत्साह नागरिकांमध्ये पाहावयास मिळाला. यावेळी मौलाना अबुल कलाम आझाद हायस्कूल व सुरैया अली कौचाली ज्युनियर कॉलेज पांगळोली या संस्थेचे संस्थापक श्री बिलाल कौचाली, सर्व पदाधिकारी, सचिव श्री सलीम वस्ता, सरपंच मॅडम, उपसरपंच श्री नवाब कौचाली, प्राथमिक माध्यमिक शिक्षक, बहुसंख्य पालकवर्ग उपस्थित होते.